दादा, मैं क्या बोल रहा था, वो खड्डे के पास ही थोड़ा सही रहता था. आप जो उधर से बात करते थे तो उधर खड्डा भी आ, नहीं नहीं, आ, ये खांडेकर भाऊ इधर खड़ा होंगे ना डिवाइडर वाले पे, और एक जन पानी के इधर पैर रख के कैमरा में तभी बात होना मांगता तो खड्डा दिखता भी था.
तो गाड़ी अटक जाएगी ना.
नाही दिखाय पहिले. जय महाराष्ट्र. मी Jagdish khandekar, विभागाध्यक्ष मनसे, मानखुर्द छत्रपती शिवाजी महाराज नगर विधानसभा. रात्रीचे अकरा वाजलेत. लाईव्ह येण्याचं मुद्दाम लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की मगाशी एक पंधरा ते वीस मिनिटापूर्वी आपण या ठिकाणाहून येत आहोत. हा जो रोड आहे तो सायन पनवेल हायवे आहे. आपण टी जंक्शनच्या ठिकाणी उभे आहोत. सरळ गेले की वाशी येते, लेफ्ट टर्न मारला, डा-, डाव्या हाताला वळालं की घाटकोपर येतं आणि युटर्न मारला की बीआरसी येतं आणि तिकडे सरळ रोड सायनला जातो, दादरला जातो. आपण समोर बघाल या ठिकाणी जे भुयार आहे, भुयाराच्या बाजूला जे हा जो रोड बनवला आहे, जे महामहिम अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली जे क्वालिटी सुपर क्वालिटी तंत्रज्ञान असलेले इंजिनियर आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे, त्यांनी हा रोड बनवलेला आहे. आणि ह्या गेल्या चार पाच दिवसामध्ये काय काय घटना या ठिकाणी घडल्या ह्या आता मला कळाल्या. मी पंधरा ते वीस मिनिटापूर्वी स्वतः इथे येत असताना ती गोष्ट बघितली. इतका मोठा खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये नुसतं पडून लागत नाही तर एखाद्याचा जीव पण जाऊ शकतो. गंभीर महिला जखमी झालेली होती दोन दिवसापूर्वी आणि गेली चार पाच दिवस हा खड्ड्याचा खेळ चालू आहे, पण याच्या विरोधात कोणी बोलायला तयार नाही. लोक लोकांना त्रास होतोय, कुठला अधिकारी येऊन या ठिकाणी बघितलं नाही. ट्रॅफिक पोलिसांचंही लक्ष नसावं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मगाशी आम्ही बघितलं, आम्ही जवळपास अर्धा तास लोकांना सांगत राहिलो या ठिकाणी खड्डा मोठा आहे, गाडी राईट उजव्या बाजूने घ्या, लेफ्ट हँड बाजूने गेला तर गाडी एकतर पलटी होईल. सगळ्यात तर भीती आहे रिक्षा आणि टू व्हीलरची. टू व्हीलरवाला मगाशी इतक्या जोरात लागलं त्याला की तो खाली पडता पडता वाचला. जर खाली पडला तर डिवायडरवरती डोकं आपटून तो जे दुर्घटना होईल, एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो. गंभीर दुखापत झालेलीच आहे. आता माझ्याबरोबर हे स्थानिक या ठिकाणी काही दोन शब्द सांगतील या खड्ड्याबद्दल, तुम्ही सांगा.
बाइक वाला मर सकता है. एक लेडीज गिर गई, घायल हो गई. फिर उसके बाद बाटला बाटले वाली गाड़ी पलटी हो गई थी, चार बाटला गिर गया था दोपहर के टाइम. फिर शाम के टाइम एक रिक्शे वाला पूरा फूट गया सर, फिर उसका मार लग गया उसको सर में, कांच भी फूट गया. दो दिन वो गाड़ी खड़ी थी रिक्शा उधर पे. फिर अभी दो दिन पहला एक रिक्शा और इधर पे एक्सीडेंट हुआ, उसका भी कांच वाच पूरा फूट गया, सर फूट गया. अभी वो खड्डे में कोई कुछ कर रहा नहीं है. वो खड्डा चार पाँच दिन हो गया, वो खड्डे में कोई कुछ कर रहा ही नहीं, इंटरेस्ट ही कोई नहीं ले रहा है. यहाँ पे ट्रॉफिक भी होता है, कोई नहीं आता है, कुछ कुछ ध्यान ही नहीं देते. और खड्डा बोले तो यहाँ से लेके वहाँ तक खड्डा ही खड्डा है. यहाँ पत्थर डाल रहे तो वहाँ खड्डा दिख रहा, वहाँ डाल रहे तो वहाँ दिख रहा. और फिर बड़ी बड़ी गाड़ी जा रही ना तो पत्थर पूरा सरक जा रहा है.
बाइक वाला डेली गिरते हैं.
बाइक वाला डेली मर मर रहा है समझ लो, हाथ पैर तो अपाहिज हो ही रही है. मेरे को देखो इधर पे लगा पत्थर डालने पे, ये देखो पैर इधर देखो, ये देखो
कल रात को बारह बजे रिक्शा गिर गई, सर फटा. रिक्शे वाले के टायर भी फट गए थे इधर दो घंटे तक बैठे।
पूरा पैर भी फट गया मेरा।
कल रात को कल रात को बारह बजे।
उसमें पत्थर रख रहे ना अपन तो पत्थर सरक जा रहा है, कितना ही बड़ा पत्थर डाल रहे हैं। वो देखो चेम्बर का एक वीडियो बना लो भाई आप, तो चेम्बर का वो हम लोग ने डाले जाके, वो रोड उसी का उसी का उसी का निकला है।
और जो रॉड निकला है बाहर उसका भी तकलीफ है क्या? नहीं नहीं नहीं, जो रोड पर रॉड निकला
रोड का रॉड
हाँ ये ये रोड जो बाहर निकला है इसमें इको हो गया, कोई भी गाड़ी हो गया, फंस जा रहा है, निकल रहा नहीं है, उसकी वजह से और क्राउड हो जा रहा है। वो हम लोग जा जाके निकाल रहे, टायर फट जा रहा है, किसका शॉकअप टूट जा रहा है, कुछ ना कुछ हो रहा है।
टायर फट जाता है, टायर फट जाता है, टायर फट जाता है। जैसा ये हाइट हो गई ना आर सी सी, और ये नीचे है, तो
ये हाँ
हे जरा खाली दाखव जरा, इथं
जब पानी ज्यादा
ये ये
समोर दाखव समोर.
यहाँ पे रहता है ना, ये देखो
रोड का बहुत ज्यादा प्रॉब्लम है, इसका मेन प्रॉब्लम ये है,
ये ना पानी भरने पे यहाँ पे हर कार वाले गिरते हैं, मतलब वो बीचों बीच आते हैं ना,
मेन प्रॉब्लम यही है। अभी तो दिख रहा है पानी नहीं है, पानी भर जाता तो दिखता ही नहीं है किसी को।
हे पुढे पुढे
जिसमें गाड़ी गिरती है वो अंदर।
हा खड्डा हा खड्डा किती खोल आहे बघा.
बाप रे,
म्हणजे याच्यामध्ये मला असं वाटतंय पीडब्ल्यू डी विभागाने स्वस्तात मस्त पण जीव घेणा स्विमिंग पूल तयार करून दिलेला आहे.
बाइक वाला इसमें कैसा बचेगा वो बताओ आप।
उद्या तिथल्या स्थानिक पोलिसांनी स्थानिक ट्रॅफिक विभागाच्या पोलिसांच्या साक्षीने मी अधिकाऱ्यांमध्ये स्पर्धा लावण्याचा विचार करतोय की कोण या स्विमिंग पूलमध्ये आम्हाला चांगल्या उत्तम प्रकारे पोहून दाखवेल, कारण त्यांनीच तो आमच्यासाठी बनवलेला आहे. अगोदर तुम्ही आम्हाला त्यात पोहून दाखवा, नंतर आम्ही पोहतो. दुसरी गोष्ट, आम्ही जोपर्यंत अधिकारी आणि इथले जे हरामखोर कंत्राटदार जे लोक येत नाहीत तोपर्यंत आम्ही हा रस्ता अडवून धरणार
आराम से आराम से आराम से आराम, इधर आगे भी
इधर भी इधर भी है,
आहोत. हे लोकांना जीव घेणं, हा खड्डा बघू शकता आपण. ये तो इससे बडा है ये.
ये देखो पूरा यहाँ तक पानी आ रहा है।
अभी बाहेर आ जाओ, इसमें डाल के रखो वहाँ पे. आता मगाशी मगाशी आम्ही एक पाऊण तासापासून आम्ही या ठिकाणी उभे आहोत.
इधर इधर देखो, ये बराबर है, ये बराबर है, और ये पैर गया।
सगळ्यांना सांगतोय की बाबा उजव्या हाताने जा, लेफ्ट डाव्या हाताला खड्डा आहे, पण उजव्या हाताला काय आहे हे पण बघून घ्या.
अभी वो जब कार भी टेम्पो आता है ना,
हे काय होतंय ते सगळे दाखवू, सगळे सगळे ह्या सगळ्या बाहेर निघालेले आहेत.
और ये पानी फुल रहने पे यहाँ पे कार वाले गिरते हैं डायरेक्ट। एक दो टायर इस पे रहता है, दो टायर नीचे के रहता है, घसीट के जाता है
म्हणजे हे रोड हे नक्की इंजिनियर लोकांनी तयार केलेत की सुपरमॅनने तयार केलेत, आम्हाला उद्या अधिकाऱ्यांना विचारायचं.
भाई। कार वाले लोग का बहुत नुकसान होता है, टायर वीर भी फटता है उन लोग का।
आता अधिकाऱ्यांचे फोन बंद करून ठेवलेले आहेत. जेव्हा आपण चोऱ्या करतो, भ्रष्टाचार करतो त्यावेळेला लाज वाटते ना अधिकाऱ्यांना, त्यामुळे फोन बंद करून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे उद्या सकाळी तरी फोन चालू होतीलच. आता तुर्तास आम्ही ट्रॅफिकवाल्यांना बोलवून तो रोड बंद केलाय, त्या ठिकाणी बॅरिगेट्स लावून घेतलेले आहेत, कारण लोकांच्या जीवात आता परत रिक्षा त्या ठिकाणी बॅरिगेट्स लावून सुद्धा वाहनं त्या ठिकाणी येत आहेत. उद्या सकाळी आम्ही वाट बघतोय सकाळ कधी होते. स्थानिक पोलीस स्टेशन असतील, स्थानिक ट्रॅफिक पोलीस असतील, यांच्या साक्षीने आम्ही
संभाल क्या, संभाल, खड्डा उधर खड्डा है वहाँ पे, राइट।
ये साइड मारो, राइट मारो,
या अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवून त्यांचा यथोचित सत्कार करणार आहोत.
राइट मारो, राइट।
एक फॉर्मच बोलू शकतो करून ठेवला आणि हे रॉड बाहेर निघल्यामुळे टायर फाटताय रिंगा बॅन है.
सांगितली सांगितली.
ये कार वाले लोग जाते हैं ना स्लिप के, उनके लिए तो
मतलब वो नहीं, लेकिन ये ऊंचा नीचा जो हो जाता है ना, पूरा वो लोग का सौ का पीस का टूट जाता है ना.
हा,
राइट राइट दबा के जाओ. राइट से राइट से राइट से राइट राइट राइट
अतिशय गंभीर असा खड्डा सार्वजनिक बांधकामाने आपल्याला दिलेला आहे आमच्या मानखुर्दवासियांना. मला आताच कळालं की अधिकाऱ्याचं नाव आहे, इंजिनियर जे आहेत आपले एई आहेत, त्यांचं नाव आहे सन्मान्य ऋषिकेश कासार. आम्हाला मानखुर्दवासियांना, हा बघा, हे बघा, आम्हाला मानखुर्द यांचं अधिकाऱ्यांचं नाव आहे, इंजिनियरचं नाव आहे ऋषिकेश कासार. आणि आम्हा मानखुर्दवासियांना मृत्यूच्या द्वारामध्ये आणून ठेवलेलं आहे आणि झालेले आहेत ते पसार. पण आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवाले आहोत हुशार, हे लक्षात ठेवायचं. उद्या त्यांना बोलवल्यानंतर त्यांचा कसा सत्कार करतो ते आपण सगळे बघाल. भाई राइट से थोड़ा जाने दो, बहुत बड़ा खड्डा है,
और दिन से खड्डा है भाई, बहुत दिन से कम से कम बीस पच्चीस गाड़ी गई है.
बहुत दिन से ना, बताने का ना पहले सबको अंदर
आज एक बाटला पूरा अच्छा बाटला अगर ब्लास्ट होता तो क्या होता क्या मालूम, पूरे बाटले की गाड़ी पलट गई है, पूरे रोड पे बाटला गिरा था.
अरे बाप,
कितना बाटला गिरा था?
अरे पूरी गाड़ी में बाटला भरेला था
हाँ
पलटी हो गया.
गैस का. हाँ गाड़ी पलटी हो गया, पूरे रोड पे बाटला पड़ेला था गैस का. एक आध ब्लास्ट होता तो क्या होता क्या मालूम, कितनी गाड़ी पलटी है, कितना गाड़ी फंसा है.
ठीक है, कल कल अभी मनसे के तरफ से इधर आंदोलन होने वाला है. ये खड्डे के
हाँ बहुत दिन से भाई खड्डा देखिए.
राइट नहीं यार, राइट नहीं, लेफ्ट ला खड्डा है, राइट नहीं यार, जाऊ रे जाऊ रे.
रगडून कोणीच गेले, त्याने सामान टाकायला.
आता या ठिकाणी पण बॅरिगेट टाकलेलं आहे, त्या ठिकाणी टाकलेलं आहे, म्हणून खड्ड्यापासून थोडंसं लोकांचं संरक्षण होत आहे. तरी पण तो बॅरिगेटला हलवलेला दिसतोय. ते दाखवा, ते दाखवा, हलवलेला दिसतोय. आपण
इधर कुछ है क्या प्रूफ यार?
आज या ठिकाणी आम्ही थांबत आहोत. त्या ठिकाणी त्या बॅरिगेटमुळे फरक पडला. आता खड्ड्यामध्ये जास्त गाड्या जात नाहीत, त्यामुळे आता या ठिकाणी आम्ही निघतोय.
सांगता बघा साहेब,
उद्या आपण पुन्हा या ठिकाणी भेटू. काय सांगतात ते?
साहेब कंडक्टर बघा काहीतरी बोलतोय.
अहो खड्डा इथे मोठा.
थांब एक मिनिट, एक मिनिट.
कंडक्टर बोलतोय.
काय आलं? नको, मोठा खड्डा इथं, गाडीचं काम काढल बॅरिगेट काढल्यावर.
अहो मोठा खड्डा आहे तिथे. अहो बस बीस अडकली की लय मोठा प्रॉब्लेम होईल.
चल भाई निकल, मोठा खड्डा इथं, गाडी इथं जाऊ.
राईट लेके जाना भाई, राईट में, लेफ्ट में खड्डा.
जास्त कुठली गाडी मोठी आहे ना जाणार नाही, खड्ड्यामध्ये घुसली ना ते टॉपिक पूर्ण वाट लागेल.
आणि अहो बस मोठी आहे, डेफिनेटली खड्ड्यात अडकणार.
मगाशी घातलेली ती गाडी पास झाले.
भाऊ
नाही नाही, मोठी गाड्या इकडून जाऊ द्या, थोडा वेळ लागेल चालेल. एखाद्याला झटका बिटका बसला, डोक्याला लागलं, काय करणार आतमध्ये बसून? वयस्कर माणसं, लहान मुलं असतात.
मी काय बोलतोय, नाही चढणार, अडकेल. चढेल काय? चढेल काय?
चढणार इथून साईडला
स्पीडला फास्ट फास्ट फास्ट.
हो चला भाऊ, हो चला चला.
हे पण जे आहे ना, हे पण लय बेकार आहे, हे लय धोकादायक आहे.
अरे धोका जाएगा भाई.
हा भुयार पण बंदच आहे ना कधीपासून?
म्हणजे ह्याच्या ह्याची गरज ना खोलून
ये धोखा है क्या?
किती मोठी खोली याची.
ठीक आहे, या आता या ठिकाणी आम्ही थांबत आहोत. उद्या सगळ्या गोष्टींचा हिशोब सकाळी अधिकाऱ्यांना आल्यावरती कळेल. जोपर्यंत अधिकारी येणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही, हा आमचा शब्द आहे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.